सर्वांना कडक मानाचा जय भीम, जय शिवराय.
असं असं माझं मस्त आहे ना बाबा?
बापरे, अकरा वाजले.
चला.
कोण कोण आहेत लाईव्हला? ऋषीदादा तर असेलच, कारण ऋषीदादाला आधीच माहित होतं मला उशीर होणार.
माझी मम्मी बोलायची.
बापरे बाजीराव, पूर्वीच्या काळी आपण झोपलो की आपल्याला आराम मिळायचा, आता आपण झोपलो की मोबाईल आराम मिळतो.
काय घालू?
हो भाऊ, खरंय खरंय. मग झालं तुमचं जेवण? माझ्या तर फोनला आरामच नाही. जे काय रात्री बाराला ते सकाळी सहा वाजूपर्यंत आराम असेल. बाजीराव, जेवण चालू आहे हो का? नाही, माझं जेवण झालं. थोडीशी कामं पण होते, त्यामुळे मला लेट झालं.
इकडं चांगले. हा सोना तिकडे.
आता जेवण चालू आहे का? एवढं का लेट? अकरा वाजले ना.
माझा माझा अंघोळ का आंघोळ दे.
होय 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 होय
आता
हो ना.
होय होय.
आंघोळ टाकली ना, आंघोळ टाकली नाही, आंघोळ नाही टाकली.
कोण कोण आहेत लाईव्हला?
काय खाल्ली तू?
इथे गेलो ना, तू इथे झाली आणि आम्ही इथे गेलो. भात आम्ही भात खाल्ला आणि हे नाही खाल्लं, तुला ठेवला.
हो, <laughs> तिने मुद्दामच नाही काढलेले, हुशार आहे तशी.
तू नाही खाल्ली जिलेबी?
भात खाल्ला, पोळ्या आणि भात.
कोण कोण आहेत लाईव्हला?
खाल्ला?
मी जिलेबी पण खाल्ली.
खाल्ली? तुझं कोणाला दिली?
तुला ठेवलं मी.
तुम्ही ठेवली
इथं ना
कोण कोण आला आहे लाईव्हला?
एका टायमाच्या बाहेर.
इथं तिथं नवरी इथं नवरी इथं ना मधून ठेव नवरी बाई. काय नाही, मी ते चढलो, तू इथे धरलो.
हम्म.
हा.
मावशीकडून जय भीम कमेंट टाकले, कारण लाईव्हला कमेंट दिसते का नाही त्या बघण्यासाठी.
अरे नवरी. पप्पा पप्पा पप्पा, असं बोलते मी तुला.
हम्म. हम्म.
पप्पा अय, तू मी कुठं मी मी आहे ना तिथं कॅबरेट आणायला गेलते माझ्या
हम्म?
तुझ्या तुम्ही कॅबरेट कुठं ठेवलं? कोण आणलं तो
कोणतं कॅमेरा?
त्या होती.
सकाळी आणला नाही का तुला?
कोण कोण आहेत लाईव्हला? आता नोटिफिकेशन आले का?
मग खाल्लं होती तुले तुले
विकास भाऊ हाय, झालं जेवण?
काय?
पप्पा पप्पा, सगळं जाऊन घेतला. मी नाही जाऊन घेतला, मी जाऊन घेतला. इंग्लिश झाला का? मी
ऋषी दादा बोल भरोसा माझी बोबडे वळाले. ऋषी दादा बरोबर बोलले होते.
ये जाऊन घेतली.
ताईला साडे दहा वाजणारच, बरोबर वाजले. मला वाटलं साडेनऊ वाजेपर्यंत येते काय मी लाईव्हला, कारण दुपारचं लाईव्ह व्यवस्थित झालं नाही,
हो काय?
लावायचं
त्यामुळे आता उशीर झाला. विकास भाऊ हो झालं, तुमचं झालं का? हो माझं पण झालं, आत्ताच झालं.
एक आहे ना, मी झालं एक तुला हे ठेवले भात. तर मी मी भात खाल्ला ठेवला. तर मी किती सगळं सगळं पूर्ण खाल्लं, तुला एक ठेवला.
आशिष दादा जे झोपले की काय?
मी यायला आणि घरी गेलो. पप्पा पप्पा पप्पा
कमलेश भाऊ, ऋषी दादा, जयेश भाऊ,
खोलला पप्पा. मला लावायचं नाही बघायला.
सांडवलं नको खाली हा?
मी मी नाही दाबलो का? छोटा असलेला तुला लावायचं आहे. बाय.
कोण कोण आहेत अजून लाईव्ह वरती?
पप्पा नाही.
हम्म.
म्हणजे
तू झाली का?
तिला
हम्म.
मला म्हणताना लॉलीपॉप हे हे नाही तुझा.
हम्म.
हम्म.
छान आहे.
हम्म.
पण छान आहे.
बाजीराव दादा, अगर कोई बंदा दस साल से एक ही मोबाइल नंबर चलाता हो, कोई नंबर नहीं बदला, बताओ वो बंदा बंदा कौन हो सकता है?
तू आणले ते
पांच खास बातें बताओ.
अजून कसं काय मग
हा का? नवरा असू शकतो.
त्याला घ्यायचं ना ते
लग्न ज्याचं झाले तो नंबर कधीच बदलणार नाही.
काही नाही बघ दुसरा.
कारण नंबर बदलले तर बायको ओरडणार. त्यामुळे नंबर नाही बदलणार. बरोबर का?
उद्या सकाळी पासून मला नाही दिला अशी अशी नाही दिलं मला हे बघ नाही दिलं मला.
हम्म. तुला पण पाहिजे का ते? हम्म. स्वराला पण गळ्यात पाहिजे बोलते असं.
अंतराचं कुठं आहे?
हम्म?
चक्र पप्पाच्या गळ्यात आहे ना अशोक चक्र, ते बोलते मला पण पाहिजे.
पिवला पाहिजे मला गडे
विचारायचं.
अंतराचं कुठं आहे?
तुझ्यासारखं.
हं?
अंतरा
तेच दिलंय.
याचा
मला पण नाही, तुझ्या असल्या गळत पाहिजे.
हम्म.
थांब ना, मी बघ- बघते.
चालेल, कोण कोण आहे?
थांब पप्पा.
सोरला घेतो ना.
थांब पप्पा, मी बघते बघते बघते.
कुठं आहे?
त्याच्या हाय का बघू दे.
नाही, तिकडं मम्मी ठेवलं
मी बघते.
चला तर मी पाच मिनिटं थांबते आता लाईव्हला, नंतर मी पण आता बंद करते.
हे ते तिच्यात नाही.
थांब दाखवू दे ते मी तर ठेवते मग.
सगळे झोपले वाटतं.
थोडंसं दाखवू दे.
तिकडं.
हम्म. आज भाऊजीच्या फोनवर पण नोटिफिकेशन नाही आले.
नाही येत त्याच्यातून.
लाईव्ह घेतलेली.
बघ, त्याच्यातून नाही येत. काय नाही काय.
नाही आले.
ते लागले आणि हे हे.
एकच मिनिट.